नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपण बघणार आहोत. दारू पिऊन झिंगाट झालेला पंकज घरी येताच आता मात्र सगळ्यांसमोर देविकाची त्याने चांगलीच लायकी काढलेली आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे पंकज आपल्या रूममध्ये बसलेला असतो. आता सारखं मोबाईलमध्ये तो एकच बघत असतो, आपल्या अकाउंटवर असणारे 35 लाख. मी किती पैशावाला झालोय, मी श्रीमंत झालोय. यामुळे पंकजला खूप आनंद झालेला असतो आणि आनंदाच्या भरात आता मी काय करू या पैशांचं त्याला काही सुचत नसतं. मग मी एक काम करतो, मी ना फॉरेन ट्रिपला जातो का नको, इथल्या सगळ्या जागा विकत घेऊ का, की काय करू, का लिमेझॉन घेऊ की स्पोर्ट कार घेऊ, काय घेऊ मी, त्याला काही सुचत नसतं. काय करावं काय नाही असं झालेलं असतं. नाही नको, मी एक काम करतो, मस्त ना माझ्यासाठी महागडं घड्याळ घेतो, चालेल? काय करावं काय नाही असं झालंय, किती पैसे आहेत माझ्याकडे, अरे बापरे मी श्रीमंत झालोय असे म्हणत पंकज जणू आता नाचणारच. तेच आता देविका येते आणि म्हणू लागते बेबी. तेव्हा लगेच आता पंकज लागतो काय झालं बेबी? तेव्हा देविका लगेच आता मोबाईलमध्ये जे डायमंड वॉच असतं ना ते पंकजला दाखवते आणि म्हणू लागते बेबी अरे हे वॉच बघ ना किती छान आहे, प्युअर डायमंडचे बरं का, बघ बघ. तेव्हा पंकज लागतो हो मस्त आहे, पण कशाला बघतेस तू, किती महागडं आहे ते, नाही नको आपल्याला नको ते. तेव्हा देविका म्हणू लागते पंकज अरे असं काय करतोय, अरे हे घड्याळ किती छान आहे, फक्त 1 लाखांचंच आहे. आणि पंकज हे घड्याळ मला काय माझ्यासाठी नाही घ्यायचं रे, हे घड्याळ मला तुझ्यासाठी घ्यायचं आहे. तेव्हा पंकज म्हणू लागतो खरंच बेबी माझ्यासाठी, पण नाही नको मला नाही आवडत. तेव्हा देविका म्हणू लागते का? त्यावर लगेच आता पंकज लागतो कसं वाटतंय ते, नाही म्हणजे घड्याळ छान आहे डायमंडचं आहे, पण जरा लेडीज वाटतंय ना बेबी, त्यामुळे नको. तेव्हा देविका आता मुद्दाम म्हणू लागते नाही पंकज अरे लेडीजचं नाही आहे, अरे आजकाल अशी फॅशन निघाली, असं पिंक घड्याळही आता पुरुष लोक घालतात, तुलाही खूप छान दिसेल बेबी प्लीज. तेव्हा पंकज लागतो हे बघ बेबी तू मला काय सांगितलंय, पैसे उडवायचे नाहीत, आपल्याला या पैशातनं बिझनेस उभा करायचा आहे की नाही, मग असे काही खरेदी केलं तर पैसे कसे राहतील, आणि हे तुलाच आवडत नाही ना, त्यामुळे नको, नाही नको घेऊ. तेव्हा देविकाला राग येतो, पण या पंकजचं काय करावं काही सुचत नाही. तेव्हा देविका म्हणू लागते पंकज एक काम करतोस का, तू लोन म्हणून मला 1 लाख रुपये दे, त्यावरती डिस्काउंट म्हणून मी 2000 रुपये देऊन टाकेल तुला, चालेल? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो खरंच खरंच देशील बेबी? त्यावर देविका म्हणू लागते हो पंकज मी तुला जास्तीचे 2000 रुपये देऊन टाकेल, हे बघ मी तुझं पहिलं कस्टमर आणि शेवटचं कस्टमर असेल, त्यामुळे प्लीज माझ्यापासनं तुझ्या या बिझनेसला सुरुवात कर, प्लीज मला लोन देशील? तेव्हा लगेच पंकज लागतो नाही नाही जमणार. तेव्हा देविका म्हणू लागते जा बेबी तिकडे, मला ना तुझ्याशी बोलायचंच नाही, तुझा ना खरं म्हणजे माझ्यावरती विश्वासच नाही, जा तिकडे. तेव्हा लगेच पंकज मात्र गालातल्या गालात हसू लागतो. त्याच वेळेस देविका पटकन आता पंकजच्या मोबाईलवरती 2000 रुपये ट्रान्सफर करते. आता लगेच पंकज देविकाकडे बघू लागतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, बेबी आले का 2000? पोचले ना? आता तरी माझ्यावरती विश्वास आहे ना? आता दे 1 लाख रुपये मला. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, काय पैसे आले पण माझ्यापर्यंत कुठे पोचले? नेटवर्क स्लो आहे ना. तेव्हा देविका म्हणू लागते, काय बोलतोय पंकज? त्यावर पंकज हसतच म्हणू लागतो, आले का बघ, 1 लाख रुपये पाठवले तुला, घेऊन टाकते घड्याळ. आता मात्र देविका खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस आनंदाच्या भरात पंकज तर उड्या मारतच बाहेर निघून जातो. देविका पटकन आता सोनालीला कॉल करते आणि सांगू लागते, लवकरात लवकर माझ्यासाठी ते डायमंडचं वॉच काढून ठेवायला सांग, मी येते. असे म्हणत देविकाही खूपच आनंदात असते. तर आता इकडे संध्याकाळची वेळ झालेली असते. संध्याकाळी आता सत्या आणि रवीने डाव आखलेला असतो. आज काही करून या फुसक्याकडनं सत्य बाहेर काढायचंच असं ठरवलेलं असतं. म्हणून आता लगेच दोघेही बाहेर इकडे चकना वगैरे काहीतरी घेऊन आलेले असतात आणि पंकज आता दारूच्या बॉटल आणण्यासाठी गेलेला असतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, सत्यदादा सगळं काही ठीक होईल ना? त्यावर सत्या म्हणू लागतो, व्हायलाच पाहिजे, आज काय बी करून दारू पाजून त्या बबड्याकडनं सत्य काढून घ्यायचं चालेल. तेवढ्यात पंकज येतो. आता पंकजने अशा शर्टमध्ये बॉटल घालून आणलेले असतात. आता मात्र हळूहळू पंकज सत्या आणि रवीजवळ येतो. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, ए काय झालंय तुला, तुझी एवढी ढेर का फुगली? त्यावर लगेच पंकज लागतो, ए पकड हे, अरे अशा लपून छपून आणल्यात बाबा, अशा वरती थोड्या आणता येणार, पकडा. आता लगेच इथे सगळ्या बॉटल पंकजने आपल्या शर्टमधून काढलेले असतात, म्हणजे 3 बॉटल असतात मोठमोठाल्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, फक्त 3 एवढ्याच्याच? त्यावर लगेच आता पंकज लागतो, ए मग काय 50 बॉटल आणायच्या होत्या का? या 3 इथपर्यंत पोहोचवायलाच किती मुश्किल आली ना, माझं मला माहिती. त्यावर सत्या म्हणू लागतो, बरं बरं ठीक आहे चालेल, तुम्ही दोघे दीड दीड पिऊन टाका, मी चकना खातो. त्यावर पंकज लागतो, काय आम्ही दोघे दीड दीड? अरे बाबा तुला पण प्यायची ना, जर प्यायची नव्हती तर आधी सांगायचं, मी 2च आणल्या असत्या, कशाला माझे पैसे घालवले रे. त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, पंकज दादा अरे आपण दोघे दीड दीड घेऊया की, काय नाही होत त्याला. त्यावर पंकज लागतो, काय दीड दीड? नाही नको, बेबी मला मारेल ना, ती खरंच खूप डेंजर आहे. तेव्हा लगेच आता सत्या खुणावतो रव्याला. त्यावर रवी म्हणू लागतो, अरे पंकज दादा असं काय करतोय, अरे आता तू श्रीमंत साहेब झालाय ना, मग असं साहेबाला कोणी बेबी मारते का? बोल ना, तू बेबीला घाबरतो? तेव्हा लगेच आता पंकज जणू अशी छाती फुगवतो आणि म्हणू लागतो, नाही या, मी साहेब झालोय, मी आता कुणालाही घाबरणार नाही. अरे अशी एक काय अशा 6-6 बाटल्या मी पिऊ शकतो. असे म्हणत आता लगेच पंकजने दारूची बॉटल आपल्या हातात घेतली असते आणि अशी मोठी बॉटल आपल्या तोंडाला लावत ढसाढस पंकजने दारू प्यायला सुरुवात केलेली असते. आता मात्र सत्या आणि रवी एकमेकांकडे बघू लागतात. तर इकडे आता देविका, रिया दोघीजणी हॉलमध्ये बसलेले असतात. सत्याने सांगितल्याप्रमाणे आता रिया आणि मीराला बरोबर देविकाला गोल बिंगवून आता तिच्याकडनं सत्य बाहेर काढायचं असतं. म्हणून आता मीराने सगळ्यांसाठी लेमन टी बनवून आणलेलं असतं. आता सगळेजण मस्त एन्जॉय करणार असतात. तेव्हा लगेच आता मीरा पटकन सरबताचा ग्लास रियाच्या हातात देते, देविकाच्या हातात देते आणि एक स्वतःला घेते. त्याच वेळेस आता रिया मात्र हे सरबत पिऊ लागते, पण देविका त्या ग्लासचा असा वास घेत असते. तेव्हा रिया म्हणू लागते, देविका अगं काय झालंय, तू पित का नाही? त्यावर लगेच देविका म्हणू लागते, मीरा यात काही मिसळलं तर नाही ना? नाही म्हणजे तुला कसं आहे ना, तुझ्या नवऱ्यामुळे सवय आहे बाई, तसं काही नाही आहे ना? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, देविका अगं काय बोलतेस तू, हे सरबत आम्ही पण पिणार आहोत ना. त्यावर रिया म्हणू लागते, देविका हे बघ असं काही नाही आहे, सत्या दादा आधी पित होता पण आता कुठे पितोय. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, पण पित तर होताच ना, दारुड्यांच्या कुठे सवय जातात का? त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, देविका तू बघतेस ना, जेव्हापासनं मीरा वहिनी सत्यदादाच्या आयुष्यात आले ना तेव्हापासनं त्याच्या सवयी बदलायला लागल्या आहे, हो की नाही? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, आणि देविका आता तर यांनी दारू पण सोडली. अगं कसं आहे ना, बायकोने जर नवऱ्याचं मन जिंकलं आणि त्याला जर मान दिला ना तर समद्या सवयी सुटतात नवऱ्याच्या. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, मीरा तुला काय म्हणायचं आहे, म्हणजे मी माझ्या नवऱ्याला मान देत नाही का, माझं त्याच्यावरती होल्ड नाही आहे का, असं म्हणायचं आहे का? तेव्हा रिया म्हणू लागते, देविका अगं शांत हो, किती चिडते तू, मीरा वहिनी असं कुठे म्हणाली, ती फक्त तिचं तिचं सांगत होती ना, तू तुझं सांग. नाही म्हणजे पंकजला आता काय बिझनेस सुरू करायचा आहे ते ठरलं असेल ना तुमचं, त्याबद्दल सांग. आता देविका मात्र थबकते आणि त्या दोघींकडे बघू लागते. तर इकडे रवी आता पंकजला विचारू लागतो, पंकज दादा नाही म्हणजे आता तुझ्या सासऱ्यांनी तुला एवढी पैशांची मदत केली, मग तू काय बिझनेस करायचं ठरवलं का? तेव्हा पंकज लागतो, छे रे अजून तसं काही ठरलं नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच पंकज लागतो, नाही म्हणजे मी बिझनेस करणार आहे पण अजून तसं नियोजन नाही. त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, मग पंकज दादा तू एक काम कर, तू ना मोठं हॉटेल टाक, हॉटेलच्या बाबतीत मला सगळी माहिती, मी तुला खूप मदत करेल. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो भारी आयडिया दिली रव्या, तसं बी याच्या सासऱ्यांची हॉटेलच घेत की, मग हॉटेल टाकल्यानंतर त्यांनाही बरं वाटेल.
त्याच वेळेस आता रवी लागतो, हो अगदी भारी हा सत्यदादा, म्हणजे कसं सासऱ्यांच्या पैशाने हॉटेल उभं राहिलं तर सासऱ्यांनाही खूप कौतुक वाटेल. त्यावर लगेच पंकज लागतो, नाही नाही, तशी माझ्या सासऱ्याची किती हॉटेल आहे, ऑलरेडी ती हॉटेल आहे ना, ती माझीच होणार आहे, मग कशाला मी हॉटेल टाकू? नाही नाही नाही, आपल्याला नाही पटत हा बिझनेस. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, मग पंकज तू एक काम कर, तू ना डझनभर टॅक्स्या घे आणि त्या लाव भाड्याने, म्हणजे कसं तुझ्याकडे येता राहील पैसा, हो की नाही, आणि बिझनेसही चालू राहील. त्याच वेळेस पंकज लागते, ए शी टॅक्सी अजिबात आवडत नाही हा, हे असला फंटूस बिझनेस आपल्याला अजिबात पटत नाही. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, ए भाड्या मग तू हेलिकॉप्टर घे. त्यावर लगेच पंकज लागतो, भाड्या मला? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचं आहे भाड्याने हेलिकॉप्टर घे, म्हणजे कसं फटफट फटफट चालन ते असं, हो की नाही, आणि त्या भाड्याचे तुला पैसे भेटतील. त्यावर लगेच पंकज लागतो, हो ही आयडिया छान आहे, अगदी मस्त, असं मी काहीतरी करू शकतो. त्याच वेळेस आता लगेच पंकज लागतो, ए रव्या अरे पी ना, किती टाईम लावतोय, हे बघ माझी बॉटल संपत पण आली. असे म्हणत आता पुन्हा ढसाढस पंकजने दारू प्यायला सुरुवात केलेली असते. आता सत्या आणि रवी मात्र त्याकडे बघू लागतात. पंकजला जरा जरा आता दारू चढायला लागलेली असते. आता काही करून या दोघांना त्याच्याकडनं सत्य बाहेर काढायचं असतं, पण पंकजची गाडी तर दुसऱ्याच दिशेला धावत असते. तर इकडे घरी आता रिया देविकाला म्हणू लागते, देविका नाही म्हणजे तुझ्या बाबांनी तुला किती हेल्प केली गं, एवढी मदत केली, पंकजला बिझनेससाठी पैसे दिले, मग तू एक काम कर ना, तुझ्या बाबांना इकडे बोलावून घे ना. नाही म्हणजे तुझे अंकल आले होते तेव्हा किती मज्जा केली होती आपण, त्यामुळे तुझे बाबा येतील, मस्त एन्जॉय करूया की, बोलव की त्यांना. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही म्हणजे ते आले असते, पण आत्ता सध्या खूप कामं चालू आहे ना, त्यामुळे ते आत्ता तरी नाही येऊ शकत, नंतर येतील जेव्हा केव्हा. त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, हो का, मग एक काम करूया का, आपण त्यांना व्हिडिओ कॉल करूया, म्हणजे कसं आपल्या तिघींचंही बोलणं होईल त्यांच्याशी, आमची जरा ओळख होईल की, तू करतच असशील ना व्हिडिओ कॉल? त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, हो हो, माझा आणि त्यांचा रोज व्हिडिओ कॉल होतोच. त्यावर मीरा म्हणू लागते, पण रिया अगं व्हिडिओ कॉल करण्यासाठी वेळ थोडा पाहिजे, अगं कुठल्याही वेळी करू शकतो ना, मग लावा की आत्ता, आपण बोलूया की त्यांच्याशी. आता देविकाला जरा धक्का बसतो, काय उत्तर द्यावं काय नाही तिला सुचत नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही अगं रिया, लावला असता पण आता रात्र झाली ना, ते झोपले असतील, थकले असतील, त्यामुळे नाही नको, आपण नंतर कधीतरी करूया. असे म्हणत आता लगेच देविका मात्र या दोघींकडे बघू लागते. काय झालं या दोघींना, आज एवढ्या चौकशा का करतायत या दोघीजणी, माझ्याशी एवढं गोड बोलून नक्कीच काहीतरी भानगड दिसते, असं मात्र देविकाला थोडंसं जाणवलेलं असतं. तर इकडे सत्या आता रवीला खुणावतो, अरे अजून विचार, खोदून खोदून विचार असे म्हणत असतो. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, पंकज दादा नाही म्हणजे मला एक सांग, तुझ्या सासऱ्यांना तू अगदी मुलासारखाच असेल ना, हो की नाही? म्हणूनच तर त्यांनी तुला एवढे पैसे दिले ना बिझनेससाठी. त्यावर लगेच आता पंकजला मात्र दारू चढलेली असते. पंकज आता रडू लागतो आणि जागेवरती उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, मुलगा नाही, मुलगाच आहे मी त्यांचा, मुलगाच. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो मग तर तुझा लय विश्वास असेल त्यांच्यावरती, हो की नाही? आणि त्यांचाही तुझ्यावरती असेल. तेव्हा लगेच पंकज आता दोघांनाही अगदी जवळ बोलावतो आणि म्हणू लागतो, सांगू, खरं खरं सांगू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो सांग, काय खरं आहे नेमकं? तेव्हा पंकज म्हणू लागतो, विश्वाला वासच नसतं, विष हे विष असतं आणि पंकजवरती कुणाचाही विश्वास नाहीये. आता मात्र या बाबड्याला दारू चढली हे मात्र सत्या आणि रवीच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा लगेच आता रवी लागतो, सत्य दादा अरे आता हा काही बोलेल असं वाटत नाही रे, अरे हा तर फार हाताबाहेर चालला की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, आपण जे ठरवलं होतं तसलं काही होणार नाही, याचा रस्ता दुसरीकडेच पळायला लागलाय, आता याला कसं तरी कंट्रोल करावं लागेल, नाहीतर हा काय करेल सांगता येणार नाही. त्याच वेळेस आता लगेच पंकज लागतो, ए चला चला चला, पार्टी झाली ना, मस्त पार्टी चालू आहे ना आपली, आता एन्जॉय झालाच पाहिजे. आता आपण एक काम करूया, आता मला डान्स करायचा आहे, चल रव्या गाणं लाव पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए पंकज अरे काय करतोय, बैस खाली, एवढा धिंगाणा नको घालू रे बाबा, बैस. तेव्हा पंकज लागतो, ए सोड मला, सांगितलं ना मला डान्स करायचा आहे. आता पंकज लगेच ती दारूची बॉटल आपल्या डोक्यावरती ठेवतो आणि आता असा डान्स करू लागतो. ए रव्या गाणं लाव गाणं लाव असे आता जोरजोरात ओरडत असतो. रवी पटकन आता मोबाईलवरती गाणं लावतो. त्याच वेळेस आता सत्याही नाचू लागतो, रवीही नाचत असतो. आता या पंकजने या दोघांनाही चांगलंच नाचवलेलं असतो. तर आता हा बाहेरचा आरडाओरडा घरात ऐकू येतो. त्याच वेळेस देविका हसतच म्हणू लागते, मीरा अगं बघ बघ तुझ्या नवऱ्याचं काय धतर ततर गाणं चालू आहे, बघ बाहेर जाऊन. अगं शेवटी तो दारुडाच, मी म्हटलं ना तो काहीही करू शकतो पण त्याच्या सवयी मोडू शकत नाही. बघ बघ दारू प्यायला वाटतं, किती धिंगाणा चालू आहे बाहेर. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, देविका तुला काय माहिती सत्यदादाच हा धिंगाणा घालत असेल, दुसरा एखादीचा नवरा असेल ना. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, नाही नाही माझा पंकज क्लास आहे, एकदम क्लासिकल, तो असं वागू शकत नाही आणि माझ्या शब्दाबाहेर तर अजिबातच नाही येतो, त्यामुळे दारू वगैरे पिणं त्याला अजिबात जमत नाही. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, खरंच? मग आपण पैज लावूया, बघूया बाहेर धिंगाणा कोण घालतंय ते, नेमकं कुणाचा नवरा घालतोय. तेव्हा रिया म्हणू लागते, चालेल पैज लावायची ना. त्यावर देविका पटकन तिच्या हातावरती हात देते, ठीक आहे लागली पैज 1000 रुपयाची, बघूया बाहेर कुणाचा नवरा धिंगाणा घालतोय, ज्याचा नवरा धिंगाणा घालत असेल त्याच्याकडनं 1000 रुपये घ्यायचे, चालेल. अशी आता पैज लागलेली असते. तर त्याच वेळेस इकडे आता पंकज सत्याच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि सत्याला अगदी आपल्या जवळ बोलावतो. ए भावा, इकडे एकच मत सांग, लवकरात लवकर एक मत सांगायचा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं बरं ठीक आहे, पण काय मत आहे ते? त्यावर लगेच आता पंकज म्हणू लागतो, तू माझ्याशी असा हर्ट का वागतो? अरे का मला सतत पाण्यात बघत असतो? मी तुझा लहान भाऊ आहे ना, मग असं का वागतो तू माझ्याशी? तेव्हा लगेच आता पंकज रडू लागतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, ए ए बाबड्या, अरे तुझं नाव जरी बबड्या असलं ना तरी तू मोठा झालाय बाबा, अरे असं लहान पोरासारखं रडू नको. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, रव्या रव्या सांग ना, तू तू आमच्या सगळ्यात मोठा भाऊ आहे ना. आता मात्र या पंकजला अतिशय चढलेली असते. तेव्हा रवी म्हणू लागतो, कोण मी? मी मोठा भाऊ आहे का? त्यावर पंकज म्हणू लागतो, हो, मग तू या छोट्या भावाला सांग ना, या सत्यजित दादाला समजावून सांग ना, तो माझ्याशी चांगला वागत नाही रे. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए बाबड्या, अरे बाबा हा धिंगाणा थांबव रे, मी तुझ्याबरोबर चांगलं वागतो, खरंच चांगलं वागेन, आता नाही असं वागणार हा, चालेल. तेव्हा पंकज रडतच म्हणू लागतो, हे बघ सत्यजित दादा, आता जर तू माझ्याशी चांगलं वागला नाही ना तर मी तुझ्या पप्प्या घेईन. असे म्हणत आता लगेच पंकज सत्याची पप्पी घेणार. ते सत्या त्याला बाजूला ढकलतो. अरे रव्या रव्या वाचव रे बाबा मला, माझं काही खरं नाही, याला सांग मी याला त्रास नाही देणार, याच्याशी नीट वागेल मी. तेव्हा लगेच पंकज लागतो, एक काम कर सत्यजित दादा, तू तू गुळगुळ दे आणि गडगड बोल, गुळगुळ घे आणि गडगड बोल. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, काय गुळगुळ? अरे तिळगुळ असतात पंकज दादा. तेव्हा पंकज लागतो, हो तेच तेच, बरोबर, चला आता आपण घरी जाऊया, नाहीतर माझी बेबी मला खूप मारेन. तेव्हा रवी म्हणू लागतो, पंकज दादा घरीच जावं लागतंय, सत्य दादा चला चला. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, चल रे बाबा तू घे याला, मी हे आवरतो. त्याच वेळेस आता तिथे ज्या चकण्यासाठी पापड्या आणलेल्या असतात ना, त्या लगेच आता पंकज आपल्या खिशात भरवतो. त्यावर लगेच सत्या एक प्लेट पंकजच्या हातात देतो, जा बाबा जा, पापड्याच्या आशेने तरी इकडनं निघून जाईल, जा जा. आता रवी मात्र पंकजला घेऊन इकडे घरी निघालेला असतो. सत्याला मात्र मोठं टेन्शन आलेलं असतं, ह्या बबड्याला चढली की हा काय करेल सांगता येणार नाही. तर इकडे घरी आता देविका म्हणू लागते, चला आपण बघूयाच नेमकं कुणाचा नवरा आरडाओरडा करतोय. असे म्हणत देविका, रिया, मीरा दरवाजात येतात. दरवाजा उघडता क्षणी धपकन पंकज बाहेरनं घरात पडतो. आता मात्र देविका त्याला पकडते, पंकज अरे तू दारू प्यायलास, तुला लाज नाही वाटत पंकज? असे म्हणत देविका आता चटाचट पंकजला मारू लागते. तेव्हा मात्र मीरा आणि रियाला हसायला येतं. त्याच वेळेस पंकज लागतो, एक्सक्यूज मी मॅडम, तुम्ही कोण आहात? तुम्ही मला का टच करतायत? बाजूला व्हा, बाजूला व्हा. आता मात्र देविकाला धक्काच बसतो, हा पंकज मला ओळखत नाहीये. मीरा आणि रियाला तर खूपच हसायला येतं. तेव्हा रिया म्हणू लागते, देविका अगं बघ, तुझा नवरा तुझ्या होल्डमध्ये नाही आहे का? त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, आणि काय म्हणत होती ही मगाशी क्रिया, माझा नवरा लय क्लास आहे आणि हा तर बघ त्याला धड उभंही राहता येत नाही. त्याच वेळेस आता पंकज लागतो, मॅडम तुम्ही इकडे काय करतायत? आम्हाला detergent powder, washing machine powder, पावडरचे डब्बे वगैरे नको आहेत, तुम्ही इकडनं जाऊ शकता. त्यावर देविका म्हणू लागते, पंकज तुम्हाला ओळखलं नाही? अरे मी तुझी बायको देविका आहे, देविका, मूर्खा नीट बघ. असे म्हणत पंकज आता मोठाले डोळे करून देविकाकडे बघतो आणि लागते, माझ्याशी हळू आवाजात बोलायचा, आवाज खाली आणि डोळे जमिनीकडे. आता मात्र रिया आणि मीरा खूपच मज्जा घेत असतात. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, बघ बघ रिया, अगं क्लासिकल माणसांना धड कसं बोलायचं, कसं उभी राहायचं हेही जमत नाही. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, मीरा आधी माझा पंकज नीट स्वतःच्या पायाने घरात आलाय हे तरी बघ, पण तुझा नवरा अजून आलासुद्धा नाही. मला तर असं वाटतंय दारू पिऊन कुठेतरी पडला असणार आहे, जा जाऊन बघ त्याच्याकडे. आता मीरा मात्र लगेच तिकडनं निघून बाहेर येते. त्याच वेळेस आता पंकज लागतो, गेली ती गेली रव्या, अरे ही सुया विकणारी बाई आपल्या घरात काय करते? आता मात्र सुया विकणारी देविका, देविकाला तर खूपच राग येतो. तेव्हा ती म्हणू लागते, पंकज मी देविका आहे. तेव्हा पंकज आता मोठाले डोळे करून देविकावरती धावून जातो. ए तू असशील देविका, पण मी पंकज आहे, गुळगुळ घे आणि गोड गोड बोल. आता मात्र रियाला तर खूपच हसायला येत असतं. त्याच वेळेस आता लगेच पंकज लागतो, ए चल दूर हो, माझ्याकडे बघायचं नाही, खाली बघायचं खाली, नाहीतर बघ मी काय करेन. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, पंकज तुला सोडत नसते मी आता, तू चल रूममध्ये चल, तुला दाखवते मी कोण येते. असे म्हणत आता लगेच देविका ओढतच पंकजला तिकडनं रूममध्ये घेऊन निघालेली असते आणि चटाचट त्याला चापटी मारत असते. तेव्हा पंकज ओरडू लागतो, ए रव्या, अरे ही बाई बघ ना, अरे मला ओढत घेऊन चालली, रव्या मला वाचव. त्याच वेळेस हा सगळा आरडाओरडा ऐकून निरूपा हॉलमध्ये येते. आता मात्र लगेच निरूपाला बघताच पंकज थबकतो. ओ मॅम हात सोडा, बाजूला व्हा, असे म्हणत आता देविका बाजूला होते. त्याच वेळेस पंकज निरूपाजवळ जातो आणि असा तोंडावरती हात ठेवून विचार करतच म्हणू लागतो, हिला कुठेतरी बघितलंय मी, ही ओळखीची वाटते माझ्या. तेव्हा निरूपा ही आता या पंकजला जोरजोरात चापटी मारू लागते, ए मूर्खा, अरे मला ओळखलं नाही तू, मला नाही, अरे बिंडोक नाही तर एवढी दारू कशाला ढोसायची रे. त्याच वेळेस पंकज लागतो, मारू नका मारू नका, सगळ्या बायका मलाच का मारतायत, नाही म्हणजे मी ओळखलंय तुम्हाला. असे म्हणत पंकज पटकन आता निरूपाला मिठी मारतो आणि म्हणू लागतो, बरोबर ना, ओळख बरोबर ना, ही माझ्या कॉलेजची अगदी माझी जिवलग मैत्रीण.
खरंच खूप भारी जीवलग मैत्रीण होती हा. आता निरूपाला तर धक्का बसतो, या बाबड्याचे एवढे लाड करून हा स्वतःच्या आईला विसरला, काय बिंडोक पोरगा आहे हा. त्याच वेळेस पंकज लागतं, हा आठवलं ना, ही कॉलेजमधली बेस्ट फ्रेंड माझी. खरंच मला ज्या ज्या पोरी आवडायच्या ना त्या पोरींना बरोबर माझ्याशी कसं टचमध्ये राहायचं, माझ्याशी कशी मैत्री घडवून द्यायची हे काम हिला भारी जमायचा. त्याच वेळेस आता निरूपा लागते, ए बिंडोक गप्पा बाईस. आणि देविका, हे सगळं काय चालू आहे अगं? अगं काय बोलतोय हा? आणि हा असा शुद्धीत नाही आहे तोपर्यंत तू काय करत होती? अगं तुला तुझ्या नवऱ्याला कंट्रोलमध्ये ठेवता येत नाही का? जर याच्याकडे असे पैसे आले आणि अशी जर उधळपट्टी करून दारू पीत बसला ना तर सगळे लोक तुला बेवड्याची बायको म्हणून ओळखतील. अगं याच्याकडे पैसे आलेत ना, मग एखादा बिझनेस टाकून दे की त्याला. अगं आता तरी त्याला वळणावरती लाव जरा, काहीतरी आयुष्यात घडेल त्याच्या. हे बघ, यावेळेस मी आता पंकजला हारताना बघू शकत नाही हं. त्याला काही करून बिझनेस सुरू करायला लाव. देविका, हे सगळं तुझ्यामुळे होतं आहे, जरा तुझ्या नवऱ्याकडे लक्ष दे. तेव्हा देविका म्हणू लागते, सॉरी चुकलं. त्याच वेळेस पंकज लागतो, किती बोलते ही, कॉलेजमध्ये अशीच होती. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए निघ इकडनं, निघ आतमध्ये जा. त्याच वेळेस पंकज लागतो, मला हकलून देते शाळेतनं, मी प्रेझेंट होतो, मी तर आलो होतो ना. आता मात्र लगेच देविका पटकन पंकजचा हात पकडते आणि ओढतच त्याला तिकडनं रूममध्ये घेऊन जाते. तर इकडे आता निरूपा रव्याजवळ येते. आता रव्याच्याही तोंडाचा वास येत असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए रव्या, अरे तू तर माझा समंजस पोरगा आहे ना, तूही दारू प्यायलाय, तुला काहीच वाटत नाही, जा लवकर रूममध्ये जाऊन ये. आता मात्र लगेच स्त्रिया म्हणू लागते, मॉम मॉम तुम्ही शांत व्हा, हे बघा रवीला मी समजावते, तुम्ही नका काळजी करू, रवी चल रूममध्ये. असे म्हणत रवी आणि रिया दोघे रूममध्ये जातात. तर इकडे आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीरा आता बाहेर सगळीकडे सत्याला शोधत असते, पण सत्याने मात्र आता आपल्या धूमकेतूसाठी छान असं मस्त डेकोरेशन केलेलं असतं, लाईट लावलेले असतात, टेबल वगैरे असतो आणि फुलांच्या पाकळ्या आता सत्या आपल्या धूमकेतूवरती फेकू लागतो. आता सत्याला खूपच दारू चढली की काय अशी ॲक्शन करत आता डुलत डुलत सत्या धूमकेतू समोर येतो आणि लागतो, धूमकेतू तुझ्यासाठी हा सत्या काय बी करू शकतो, असे म्हणत आता सत्या खाली पडणार. तेच आता धूमकेतूने या सत्याचं सगळं प्लॅनिंग ओळखलेलं असतं. आता धूमकेतू तर सत्याच्यापेक्षा ओर असते. आता तिला तर जणू इतकी दारू चढली असं ती वागू लागते. ए सत्या, आता मात्र सत्याला धक्का बसतो, धूमकेतू काय झालंय तुला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुला काय वाटलं तूच पिऊ शकतो का दारू? मी बी पिऊ शकते, कारण मी बी सत्यागिरी करते ना.
असे म्हणत धूमकेतू आता झुलू लागते. आता मात्र सत्याला धक्का बसतो. अरे बापरे, आता काय करायचं? धूमकेतू, अगं काय प्यायली तू? आता मीरा मात्र सत्याची कशी त्याच्यावरती जिरवणार हे आपण लवकरच बघूया. आणि लबाडी विरुद्ध सत्यागिरी या पिक्चरची स्टोरी सुरू करताच आता पंकज आणि या भामट्या देविकाचं सत्य सत्य कसं समोर आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.